साहेबांना भेट होणार आणि भेटणारच. आणि अगोदरही मोर्चे झाले, त्याच्याबद्दल आपल्याला शासनाने दुर्लक्ष केलंय, कुणाला अपयश म्हणणार नाही मी, पण यशातूनच मार्ग. जसं की एडिसन होते, त्यांनी विजेचा शोध लावण्यासाठी 1000 प्रयत्न केले होते आणि त्याच्यानंतर कुठेतरी लाईट लागली होती. तशी मागचे मोर्चे झाले त्याचा आपण हे नाही म्हणत, पण बाबांनी उपोषणही केलं, त्याच्यातूनही चांगला प्रतिसाद मिळाला, सरकारही आपल्याबद्दल पॉझिटिव्ह झालं आणि बाबांच्या प्रयत्नाला यश आलं आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत आपली कुठेतरी भेट घडणार आणि काहीतरी आपल्याला गोड बातमी मिळणार. बाबांसोबत सर मी सांगतो तुम्हाला की अगोदर मी पायदिंडीमध्ये सुद्धा होतो. पायदिंडीमध्ये काहीतरी प्रशिक्षणार्थी कमी होते, पण तरी बाबांनी एक गनिमी कावा केला. गनिमी कावा करून आम्ही पुण्यावरनं पायदिंडीमध्ये निघालो. पायबंदी दिंडीमध्ये निघाल्याच्या नंतर लोणावळ्यामध्ये मुक्कामी थांबलो आणि तिथंही आम्हाला भरत शेठ साहेबांनी 100% मदत केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून सरकारपर्यंत कसं पोहोचलो, एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचलो आणि परत आमच्या 5 महिन्याच्या GRची व कार्यकाळ वाढीची हे झाली आहे. नंतर आम्हाला परत 5 महिन्याचा कार्यकाळ वाढीव मिळाला. त्यावेळेसही बाबांनी सांगितलं होतं की हा 5 महिन्याचा कार्यकाळ घ्या. भरत शेठनेही सांगितलं होतं आम्हाला की 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून घ्या, नंतरची आपण बघू काय होते तर, कारण की हे एवढं सहजासहजी घेणं शक्य नाही आहे. आणि खरोखर सर मला तर वाटतंय की शासनाकडे आपण जो कायमचा म्हणजे शासकीय रोजगार मागतो तर मला तरी कुठेतरी योग्य वाटत नाही, पण शासनाने आमच्याबद्दल कुठेतरी पॉझिटिव्ह व्हावं आणि आम्हाला कायमचा रोजगार कसा देता येईल, कशाच्या पद्धतीने द्या, कुठल्याही पद्धतीने द्या, पण आम्हाला कायम त्याच जागेवरती ठेवा, त्याच जागेवर काम द्या. आणि कुठेतरी असं सरकारमध्ये किंवा आमच्यामध्ये एक गैरसमज निर्माण करण्यात आलेला आहे शासनासोबत की यांना यांच्या डिमांड खूप मोठ्या आहेत. जसं की स्वप्नील दादा कदम होते, जिथं फडणवीस साहेबांचे नीटचे जवळचे माणसं होते, तर त्यांनी मी तिथं स्टेजवरती आल्याच्या नंतर त्यांनी स्वतः सांगितलंय की साहेब तुमच्यात आणि फडणवीस साहेबांमध्ये कुठला तरी एक गैरसमज आहे, गैरसमज पसरवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात की तुम्हाला येऊ नका. म्हटलं दादा, म्हटलं असं काय आहे, तर ते म्हटले की तुमचे 30 ते 40 हजार रुपये पगार मागत आहात आणि तुम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून तुम्हाला कायमचं रुजू करा असं म्हणत आहे. आम्ही म्हटलं दादा असं काही नाही आहे, आम्ही या मानधनावर समाधानी आहोत आणि आम्हाला जे तुम्ही देणार तर कुठल्याही माध्यमातून द्या, फक्त आम्हाला रोजगार द्या. तर त्यांनीही आमच्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यानंतर महेंद्र भाऊ चकदार सांगलीचे शिवसेना शिंदेगटचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा उदय सामंत साहेबांसोबत कॅबिनेट मंत्र्यांसोबत बैठक घडवून आणली. त्याच्यानंतर त्यांनी आपला प्रश्न मांडला. मी सांगलीतल्या पत्रकार बांधवांचा खूप आभारी आहे, कारण की आम्ही एवढाले मोर्चे केले, एवढ्या संख्येने उपस्थित राहिलो, पण गुरुजन चॅनलचे देवळे सरांशिवाय आम्हाला कोणी वालीदार नव्हतं. पण ज्यावेळेस कुठेतरी सांगलीमध्ये गेलो तर देवळे सरांचा तर आशीर्वाद आहेच, पण परत महाराष्ट्रभरातील सर्व मीडियामध्ये आमची न्यूज पसरलेली आहे. प्रथम मी सांगतो काय सर, की त्या सांगलीच्या मीडियाचं मी मानतो तेवढा आभार आहे, कारण की आम्हाला कुठे पैसे देऊनही आम्हाला एवढी TRP किंवा एवढं आमचं महाराष्ट्रभर आमचा विषय मांडला गेला नसता. कारण की त्यांनी जो आमच्यासाठी सहकार्य केलेलं आहे, त्याच्यानंतर जे सांगलीची नेते मंडळी आहेत, सांगलीचे प्रशिक्षणार्थी जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर जिल्हा जी प्रशिक्षणार्थीची जी टीम आहे, कार्यकारिणी आहे, खूप चांगले लोक आहेत सर. सांगलीच्या लोकांचं आम्हाला एवढं प्रेम वाटलंय. तुकाराम बाबा तर भेटलेच, पण सांगलीच्या लोकांसोबत भेट घडवून आणली. आणि खरोखर सांगतोय सर की तिथून आम्ही निघत होतो तर खरोखर त्या विद्यार्थ्यांना सोडून येता येईना आम्हाला, डोळ्यामध्ये अश्रू येत होते, कारण की एवढे जीव लावणारे लोक सर. माझ्यासोबत एक मुलगा होता, तर तिथं तो गेला, त्यांनी दाढी कटिंग केला, तर तिथल्या एका सलूनवाल्यांनी काय केलंय, म्हटलं कुठला आहे, तर म्हटलं आंदोलनाला आलो, उपोषणाला आलो, तर त्या सलूनवाल्यांनी त्याचे पैसे नाही घेतले. परत त्याच्यानंतर एका जागेवरती आम्ही गेलो पट्टा बसवायला, त्याला क्लिप तुटला, त्या माणसाने क्लिप तशीच दिली. म्हटलं कुठं आहे ते, समोर आंदोलन चालू आहे. म्हटलं 5 दिवस झाले तुम्ही आज तिथं बसलेला आहात विना अन्न पाण्याचं, सरकार तुमची जाणीव घेणार आणि 100% तुम्हाला यश येणार. आणि त्या माणसाने तो पट्ट्याचा क्लिप सुद्धा आम्हाला फुकट दिलेला आहे. म्हणजे सांगलीकरांचं प्रेम एवढं भयानक आहे सर की बोलावं तेवढं कमीच आहे. आणि त्याच्यातल्या नंतर जर त्यांचं नेतृत्व आपल्याला तुकाराम बाबांनी तर आम्हाला पायी दिंडीमध्ये स्वतःच्या मुलासारखं सांभाळलं. त्याच्यानंतर आम्हाला कायमचा रोजगारही दिला. तुम्ही जर बघतच असाल की मी प्रत्येक मोर्चामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी राहतोच, कारण की मला महाराष्ट्रातील माझ्या जिल्ह्यातले तर प्रशिक्षणार्थींचं तर हित आहेच, पण मला महाराष्ट्रातील 1,34,000 होतकरू गोरगरीब कुटुंबातील शेतकऱ्याची मुलं आहेत सर, 6,000, 8,000, 10,000 वरती काम करतात. त्यासाठी आम्ही तुकाराम बाबाच्या पाठीशी खंबीर आहोत की सर बाबा तुम्हाला या मुलांचा आपल्याला निस्वार्थ काम करावं लागतंय आणि आपल्याला कुठेही माघारी फिरायचं नाहीये. खरोखर साहेब बाबांबद्दल जर बोलायचं म्हटलं ना तर खूप मोठं काही आहे, कारण की बाबांनी आमच्यासाठी काय केलं हे फक्त अंतःकरणातून आम्ही बोलतो.